नमस्कार मित्रांनो, आज आपण पोहोचलेत आळंदीला. कसं झकास वातावरण झालंय, एकदम नयनरम्य. देवाच्या आशीर्वादाने अख्खी आळंदी धुवून निघली आहे. मग कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ? एक नंबर कडक. देव येत आहे आपल्या दारी, चला लागा तयारीला मग. आणि हा आहे इंद्रायणी नदीचा अविस्मरणीय परिसर. इंद्रायणी नदीमुळे आळंदी गावाला एक धार्मिक महत्त्व प्राप्त होते. वारकरी इंद्रायणी नदीत स्नान करतात, जी त्यांची धार्मिक परंपरा आहे. मंदिराच्या आवारातच टू व्हीलर आणि फोर व्हीलरची भव्य अशी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे, जिथे आपण आपल्या टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्किंग करू शकतात. या आळंदी गावाला देवाची आळंदी असेही म्हणतात आणि येथूनच मंदिराच्या महाप्रवेशद्वाराची सुरुवात होते. तर बोला श्री संत ज्ञानेश्वर महाराज की जय. हा आहे आपला श्री क्षेत्र आळंदी देहू परिसर आणि याच परिसरात आपल्याला एक मनमोहक असे स्तंभ दिसून येते. अशा या मनमोहक स्तंभावर आपल्याला कबूतर, मोर, गरुड, सिंह आणि हत्ती यांच्या प्रतिकृती दिसून येतात. मंदिराच्या परिसरात आपल्याला दुकानांची खूप मोठी शृंखला पाहायला मिळेल. तिथे आपल्याला पुस्तके, प्रसाद, स्वामींचे प्रतिमा तसेच लहान मुलांसाठी खेळणी या सर्व गोष्टी उपलब्ध होऊन जातील. मंदिराच्या आवारात भरपूर दुकानं असल्यामुळे स्त्रिया आणि लहान मुलांकरिता हे एक आकर्षण केंद्र बनून जाते. मंदिराच्या पायऱ्यांची निर्मिती काळ्या पाषाणापासून झालेली आहे. आणि अशा प्रकारे आपण मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ येतो. तर बोला श्री संत ज्ञानेश्वर महाराज की जय. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळच चप्पल तसेच पादत्राणे काढण्याची व्यवस्था केलेली आहे. तर कृपया कोणी आपली चप्पले किंवा पादत्राणे इकडे तिकडे फेकू नये. मंदिरात प्रवेश करताच आपल्याला लहान, छोटे, मोठे सर्व प्रकारची मंदिरे दिसून येतात. मंदिराच्या परिसरात आपल्याला भजन, कीर्तन तसेच मंदिराची माहिती दिलेली आढळून येते. तर बोला श्री संत एकनाथ महाराज की जय.
स्वामींचे दर्शन इथे टीव्हीवर 24 तास चालू असते. मंदिराच्या बाहेर पडताच आम्हाला भयंकर अशा पावसाचे दर्शन झाले.